हे बघ कसं करते.
तुझ्यावानी.
इथं मठात आलो होतो आम्ही आता.
ते मी डायरेक्ट तुला रशीद आणून दिली असती 10 रुपयाची.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी सगळ्यांना. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आणि मी पित आहे चहा, तुम्ही पण पियाला या चहा. आणि आमच्या गुंजन मॅडम इकडे पित आहेत चहा. हे बघा <clears throat> गुंजा, गुड मॉर्निंग करा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग करा आणि लाईक करा लगेच. आणि पोरं बघा तिकडे काय करते तर क्लासवर ते शाळेत आले तिकडे यार तुम्ही. काय झालं काय? शपथ सूरज, सार्थक, डोक्या बिक्या पडलास का काय?
आता मी कुठं बोललो? आता मी मी कुठं बोललो?
बरं थांब, बरं थांब. आ इकडे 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 ना. मग मला सांग, पेपर कसा गेला?
चांगला गेला.
कोणता होता पेपर?
दिवसांचा होता.
कोणता? हे बघा, माझा सूरज पितोय चहा, बिस्किट खातोय. सकाळ सकाळ लावलीच टीव्ही.
10 वाजून गेले.
मी काय म्हणते, पेपर कसा गेला आज? हा?
चांगला गेला.
चांगला गेला. तुझा पेपर कसा गेला आज? हा, अगं बया, लईच लाजलं गे.
परीक्षा अजून घे.
आवाज कमी करते टीव्हीला. काल कोणासोबत गेलती? तू का गेलती? कोणाला विचारलं? सूरज दादाला विचारलं? आत्याला विचारलं? सार्थक दादाला विचारलं? मग तू काल का गेली? मग काल कुणाला सांगून गेली तू घराच्या बाहेर? मी तुला परवा काय सांगितलं होतं? घराच्या बाहेर निघायचं मग तू कसं काय गेली?
नाही.
सरक ना बाजूला.
आत्याकडे बोलून बोल. घरी कधी आली? किती वाजता आली घरी? किती वाजता आली?
सांग ना मामाला.
किती वाजता घरी आली?
12:30 वाजता.
का आली? मी तुला सांगितलं ना घराच्या बाहेर निघायचं नाही. आताची घडी घाल. काल तू कोणाला विचारून घराच्या बाहेर गेली? कोणाला विचारलं होतं? आत्याला विचारलं होतं? हा, सुरत दादाला? नाही, पण मी तुला परवा दिवशी काय सांगितलं होतं? आपल्या घराच्या बाहेर जायचं नाही. नाही जायचं सांगितलं होतं ना? सांगितलं होतं ना? मग तू कसं काय गेली? आता जाणार नाही ना उद्यापासून? गेली तर काय करायचं? हा, जाणार? हा, सॉरी बोल आत्याला, मी आजपासून जाणार नाही बोल. मी आजपासून तिकडे जाणार नाही बोल. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, लोक उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
टाकता ते झाड तोडून.
आत्याला सांग, मी आजपासून तिकडे जाणार नाही बोल.
मी आजपासून जाणार नाही तिकडं.
सुरत दादाला सांग.
सुरत दादा, मी इथे तिकडं जाणार नाही.
सार्थक दादाला सांग.
सार्थक दादा, तिकडे जाणार नाही.
आमचे आहो दुपारी आले आणि फराळाचं बिराळाचं केलं. एक दिवस उपाशी राहायला जमत नाही, एक दिवस.
कुणाला?
तुम्हाला.
उपवास आहे माझा आज.
उपवास जरी असला तरी पण एक दिवस उपाशी मला लय भूक लागली आणि मला लय असं झालं, मग काय जेवायचं होतं ना, लागली होती. सहन करायचं शिकायचं असतं, सहनशीलता नाहीये तुमच्यात.
अरे बाबा, माझी संकष्टी आहे आज.
हं?
माझी चतुर्थी आहे.
माझी पण आहे. मला भूक लागली मग शाबू बिबू भिजायला काय झालं असं असतो वय.
मग मी काय केलं?
नशीब मी सकाळी काही खाल्लं नाही. पोरगं माझ्या हातात बिस्किट देत होतं, मी खाना दररोज खाते, मी चहा बिस्किट रोज खाते. आज देवाने मला बुद्धी दिली, मी चहा बिस्किट सुद्धा खाल्लं नाही.
मला पण देवानंच आज बुद्धी दिली. मी 8:30 पर्यंत एअरपोर्टला फसलो, नाहीतर मी 6:30ला डायरेक्ट कॅफेटेरियात लाव दबाव चलो घर पे.
तर बघा आमचं आता चहा प्यायचं चालू आहे आणि आम्ही आता बाहेर जाणार आहे त्या जरा. तुम्ही पण या चहा प्यायला. गुड इव्हिनिंगचा चहा प्यायला प्यायतोय आम्ही आता सध्याला. आमच्या हाऊ दुपार गुड इव्हिनिंगचा, good evening,
कसला? हा, good evening, good evening.
good ED do
Good इडो काय रे, इंग्रजीची वाटलं. Good evening,
good evening do. ए शांत बसा.
good evening.
चला या संध्याकाळचा चहा प्यायला मराठी भाषेत आपला.
बस संपला विषय. आपण मराठीत तर मराठीत मध्ये
ओके
आधीच इंग्लिशवर अजून अजून ओके मध्ये
<laughs> बरं या
काय नाही, ओके स्मॉल मध्ये ओके.
ए जा तिकडं. आमचं या चहा प्यायला. चला चार वेळा चहा प्यायला, चहा प्यायला. काय तुम्ही काय खरंच चहा प्यायला येणार का? तर आम्हाला जायचंय बाहेर आता, जरा मठात जायचंय आम्हाला. आमच्या आहोंला हातापाया पडून रोज देवाला एवढी मिन्नत का म्हणतात ना, एवढी देवाच्या हातापाया पडलं तर माझा देव प्रसन्न झाला असता कितीतरी. तर मला बाहेर घेऊन जाणार आहेत आमच्या आहो जरा. आता मी चहा पिते कोरा करा, तुम्ही पण या. हे बघा कोरा चहा आहे.
कोरा चहा प्यायलेलं शरीराला चांगला असतं. दुधाचा चहा हा शरीराला हानिकारक असतो.
हो का?
म्हणून मी मस्तपैकी अद्रक बिद्रक घालून असा कोरा चहा प्यायला ना, असं मध्ये पोट साफ होतं.
हो का? हो का? म्हणून सारखं पोट फुगतं का, दुखतं का तुमचं?
सध्या मी तब्येत माझी व्हायला लागलेली ती अचानक संध्याकाळच्या टायमाला
बरं ढेरी गुणच सुटली तुमची तब्येत.
हा.
हा मी जाड व्हायला लागले सध्याला. चला चहा प्या आता. मठात आलो होतो आम्ही आता. मठात आलो होतो आम्ही आता. दर्शन घेतलं. घे.
आम्ही आता चाललो घरी. घरी चाललो घरी. साईबाबाचं दर्शन घेऊन राम मंदिरात गेलो आम्ही आणि नंतर स्टेशनरीमध्ये गेलेलो.
मी साईबाबाच्या मंदिरात आलेलो.
मला क्लिपा आणि सेफ्टी पिन आणायच्या होत्या म्हणून. आणि आमची गुंजन बघा कशी हे घे आत्या, ते घे आत्या, ते चापसत होती आणि मी इथं क्लिपा घेत होते आणि आहोई माझी माझी मस्करी करत. भैया, क्लिपा घेते ना लावायला डोक्याला लावा.
घे ना, घे ना.
घेते तुला.
मला बोलले असते, मी डायरेक्ट तुला रशीच आणून दिली असती 10 रुपयाची केसाला बांधायला. तुला माहिती आहे का किती दिवस तुटत नाही रशी? गुंजन बघ तिकडं काय करते.
हे बघ कसं करते.
तुझ्यावानीच आहे ते.
ओ भैया,
अ भैया.
ये कितने का है ये?
गुंजन, काय करते तू? हा.
तर आता मी आवाज कम कर. तर आता मी आलो तो स्टेशनवरनं आलो, मठात गेलेलो, साईबाबाच्या मंदिरात गेलो, राम राम मंदिरात गेलो आणि प्रसाद आणलाय साईबाबाच्या मंदिरातनं. नशीब लागतं कुणा कुणाला प्रसाद भेटायला. आरती होती, आम्ही गेलो तर आणि आरती चालू झाली, आरती संपली, आम्ही प्रसाद आणलाय. तर चला, आता 9 वाजलेत, संकष्टी आहे, उपवास सोडायचा आहे. भेटूया थोड्या वेळाने, तुम्ही पण जेवण करून घ्या. आणि गुंजन बघा, सारतो बघा, सूरज बघा, आमच्या गुंजनला पण घेऊन गेलेले आणि पोरं घरीच ठेवलेले त्यांना. हा गेलेला क्लासला. अरे आता या जेवायला आम्ही बसलो सगळे जेवायला आणि आमचे आहो पण बसले. तर आहो, उपवास सोडताना मोबाईल ठेवायचा असतो, मोकळ्या मनाने जेवतो माणूस.
मी मोकळ्या मनाने जेवणार आहे, तू जेव, मला डिस्टर्ब करू नको.
तर या आम्ही जेवायला बसलेलो आहेत उपवास सोडायला. संकष्टी देवाच्या पाया पडून आलो, आरती केली आता आणि आता या उपवास सोडायला आम्ही सोडतो उपवास. तुम्ही पण जेवा, आम्ही पण जेवतो. गुंजन मॅडम आमच्या जेवायला बसल्यात. हे बघा, हे जवळच झोपून देत नाही. बघतच होते मी काय करतोय काय करतोय. माझा मोठ्या पोराला ते बापाच्या जवळच झोपून देत नाही. नेमका प्रॉब्लेम काय आहे सार्थक तुझा? होय होय, तू एकटाच आहे का पप्पाचा? सूरज नाही आहे का पप्पाचा? अरे दबला ते खाली.
मी काय म्हणलं होतं, त्याला जवळ घेतलं की पटकन मध्ये येऊन पडतंय.
जाऊन दे बाबू, तू माझा आहेस, जाऊन दे, असू दे. तो एकटा पप्पाचा आहे, तो एकटा पप्पाचा आहे.
लगेच मध्ये येऊन.
तर आता आमचे जेवण वगैरे झाले तर आणि ते बघा ना, ह्याला मोठ्या पोराला जवळ घेतलं ना, ते बारकं असं खंदुशावण करतं, इतकं वावडं होतं त्याला. माझ्या मोठ्या पोराला जवळ घेतलं की त्याला लय कसं होतं. माझ्या मोठ्या पोराला जवळ घेतलं, लय खडूस आहे, बापासारखाच आहे खडूस, बापासारखाच खडूस आहे. आमचे आता जेवण वगैरे झाले आणि झोपलो आता. त्यांना बी सकाळी 3 वाजता उठायला लागतं. पोरांचे पेपर चालू आहे, तर पोरांना सकाळी 6, 6:30, 5:30, 6 वाजता उठायला लागतं. तर आता मी पण झोपते. आता रात्रीचे 11 वाजले. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.